मारला. जेव्हा कुत्रा या अवस्थेत द्रोणाचार्यांकडे आला तेव्हा त्याची ही दशा पाहून अर्जुन विचार करू लागला की कुत्र्याच्या तोंडात इजा होऊ नये अशा प्रकारे बाण मारण्याची विद्या तर मला सुद्धा ठाऊक नाही. अर्जुनाने गुरु द्रोणाचार्यांना विचारले, गुरुदेव, तुम्ही तर मला म्हटले होते की तुझी बरोबरी कुणी करू शकणार नाही, कोणीही धनुर्धारी होणार नाही, परंतु अशी विद्या तर मला सुद्धा ठाऊक नाही. द्रोणाचार्यही विचारात पडले की या जंगलात असा कुशल धनुर्धर कोण असेल? पुढे जाऊन पाहिले तर त्यांना हिरण्यधनूचा मुलगा गुरुभक्त एकलव्य दिसला. द्रोणाचार्यांनी विचारले, वत्सा, तू ही विद्या कोठून शिकलास? एकलव्य, गुरुदेव, आपल्या कृपेने शिकलो आहे. द्रोणाचार्यांनी तर अर्जुनला वचन दिले होते की त्यांच्यासारखा दुसरा कोणीही धनुर्धर होणार नाही, परंतु एकलव्य तर अर्जुनच्याही पुढे गेला. एकलव्याला द्रोणाचार्य म्हणाले, माझी मूर्ती समोर ठेवून तू धनुर्विद्या तर शिकलास, परंतु गुरुदक्षिणा? एकलव्य म्हणाला, गुरुदेव, आपण जे मागाल ते तुम्हाला देईन. द्रोणाचार्य म्हणाले, तुझ्या उजव्या हाताचा अंगठा मला हवा आहे. एकलव्याने क्षणाचाही विचार न करता आपल्या उजव्या हाताचा अंगठा कापून गुरुदेवाच्या चरणी अर्पण केला. द्रोणाचार्य आशीर्वाद देत म्हणाले, वत्सा, अर्जुन धनुर्विद्येत सर्वात पुढे राहील, कारण मी त्याला वचन दिले आहे. परंतु जोपर्यंत सूर्य, चंद्र आणि नक्षत्र राहतील तोपर्यंत तुझे यशोगान होत राहील. एकलव्याची गुरुभक्ती आणि एकाग्रतेने त्याला धनुर्विद्येत तर यश मिळवून दिलेच, त्याचबरोबर संतांच्या हृदयातही त्याच्याप्रती आदर प्रकट केला. धन्य आहे एकलव्य, ज्यांनी गुरुमूर्तीतून प्रेरणा घेऊन धनुर्विद्येत यश मिळवले आणि अद्भुत गुरुदक्षिणा देऊन साहस, त्याग व समर्पणाचा आदर्श सादर केला. अशा प्रकारे गुरुविषयी व शिष्याविषयी तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला ही कहाणी, कथा आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असंच आणखी एका व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. शरणो शरणार्थी.